मागच्या तीस वर्षामध्ये झालेले नाही असा मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या मतदार, महत्त्वाचे म्हणजे महिला मतदार मोठ्या संख्येने मतदान केलेले आहेत. मागच्या इलेक्शनपर्यंत एकसष्ट टक्के होते, आता सहासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. पाच टक्के वाढलेले म्हणजे साधा नाही आहे, पन्नास लाख मतदार जास्त मतदान केलेले आहे. तसेच महिला मतदारसुद्धा मोठ्या संख्येने पुढे आले, त्यांच्यामुळे सुद्धा मतदानाचे टक्के वाढलेले आहेत. भारत निवडणूक आयोगाच्या तर्फे श्री राजीव कुमारजी आणि इतर सर्व निवडणूक आयोगांच्या सदस्य आहेत, त्यांनी सर्व त्यांच्या मनापासून आपल्याला आभार आणि अभिनंदन करत आहेत. हे आपल्यामुळे झालेले आहेत. आपण मतदान केलेले आहेत, आता त्यांचे रिझल्ट कसा येणार, कधी येणार आपण वाट पाहत आहेत. त्यांच्यासाठी मोठ्या संख्येने आमचे अधिकारी कर्मचारी तयार करत आहेत. आपल्या राज्यामध्ये सहा हजार पाचशे टीम, सहा हजार पाचशे टेबल काउंटिंगसाठी तयार राहणार. चार हजारच्या आसपास ई व्ही एम काउंटिंगच्या टीम आणि टेबल्स राहणार आणि दोन हजार पाचशेच्या आसपास पोस्टल बॅलेटच्या काउंटिंगसाठी टीम तयार राहणार. सकाळी सहा वाजताच्या आसपास स्ट्रॉंग रूममधून आपण ई व्ही एम आणि पोस्टल बॅलेट सर्व उमेदवारांच्या समोरे आपण व्हिडिओग्राफी करून सील उघडणार आणि इथे काउंटिंग सेंटरला सर्व घेऊन येणार. सर्व तयारीच्या नंतर आठ वाजता, ठीक आठ वाजता पूर्ण राज्यामध्ये काउंटिंग सुरू होतील. पहिला पोस्टल बॅलेटच्या काउंटिंग सुरू होणार आहे. तीस मिनिटानंतर साडेआठपासून ई व्ही एमच्या काउंटिंग सुरू होणार आहे. त्यांच्यासाठी पूर्ण तयारी झाली. से सुरक्षासाठी आपण थ्री टायर सिक्युरिटी ठेवलेले आहेत. पहिला राऊंडमध्ये C A P F central गव्हर्नमेंटच्या forces राहणार आहे, B S F, C R P F इत्यादी. मिडल राऊंडमध्ये स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स राहणार आहेत आणि बाहेर आपले लोकल पोलीस राहणार आहेत. परमिशन असल्याशिवाय, आपल्या इकडे I card असल्याशिवाय, विशेष पास असल्याशिवाय आपण काउंटिंगमध्ये जाऊ शकत नाही आणि कोण काउंटिंग एजंट असावे ते सुद्धा नियमाने ठरवलेलं आहे. कुठले हत्यार, आर्म्स अंदर घेऊन जाण्यासाठी परमिशन नाही आहे.
परंतु पूर्ण ट्रान्सपरंटली होणार आहेत. प्रत्येक टेबलमध्ये उमेदवारांच्या काउंटिंग एजंट पोचू शकतात. त्यांनी पोलिंग दिवस झालेले वोटच्या सतरा सी त्यांच्याकडे आहेत, त्याप्रमाणे ई व्ही एमला मतदान आहेत का पाहू शकतात. आणि त्यांच्यानंतर प्रत्येक पोस्टल बॅलेट काउंटिंगमध्ये बरोबर मतदान झाले आहेत का, कुणाला मतदान झाले, ते कुणाच्या टप्प्यामध्ये टाकत आहे, ते सर्व आपण पाहू शकतात. प्रत्येक राऊंडला उमेदवारच्या एजंटच्या काउंटिंग एजंटचं सही घेण्यात येणार. या व्यतिरिक्त आपल्या निवडणूक निर्णय अधिकारीच्या कामाला देखरेख करण्यासाठी इतर स्टेटमधून आलेले ऑब्झर्वर राहणार आहेत. जनरल ऑब्झर्वर व्यतिरिक्त प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आपल्या इकडे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी काउंटिंग होत असल्यामुळे काउंटिंग ऑब्झर्वर एक एकशे चाळीस अधिक आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी ऑब्झर्वरसुद्धा राहणार आहेत. या व्यतिरिक्त पूर्ण प्रक्रिया सी सी टी व्ही खाली होणार, जेणेकरून आपल्या इकडे रेकॉर्ड राहील. काय असेल तर आपण उद्या तपासू शकतो. आम्ही पूर्ण तयारी करून ठेवलेलं आहेत. आपल्याला रिझल्ट पाहायचा असेल results dot E C I dot इनमध्ये आपण पाहू शकतात आणि तसेच वोटर हेल्पलाईन ॲप्लिकेशनमध्ये रिझल्ट येणार आणि या व्यतिरिक्त आपले सर्व माध्यमांच्या बरोबर माध्यमामार्फत आपल्याला रिझल्ट मिळू शकतात. आपण मोठ्या आनंदाने येऊन मतदान केलेले आहेत. आम्ही लवकरात लवकर रिझल्ट देण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. Voters of Maharashtra, especially women voters, came in big numbers to give an unprecedented voting percentage of sixty-six percent. It has not happened in the past thirty years. Election Commission of India, led by Sri Rajiv Kumarji, wants to thank each and every voter in the state of Maharashtra for achieving this historical feat. You have voted, you are awaiting the results. We are ready for that. More than six thousand five hundred tables, which includes the teams for the E V M counting as well as for postal ballot counting, is ready to take up this work tomorrow morning. Around six o'clock, the E V Ms will be brought in to the counting hall. From eight o'clock, the counting will start for postal ballot. From eight thirty onwards, E V M counting will start. There is enough security arrangement made, three-tier security at the counting centers, and only people who are issued special passes can enter this place. Even though lot of people are not permitted to get inside, it will be done in a transparent manner. Every table there is an agent of the candidate, as well as in every postal ballot table also there is an agent of the candidate. Candidates or their agents are permitted to sit along with the R O to see the entire process as well as check the totaling which is being made there.
The entire process is under C C T V coverage so that it is available for checking in future. Everything is ready. You came in big numbers to exercise your franchise. Now we are ready to give the results as exercised by you. Looking forward, let the best election, whoever you want to get elected, get elected tomorrow. Thank you.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।